दहावी-बारावी परीक्षांसाठी महाराष्ट्र शासनाचा मोठा निर्णय, राज्यस्तरीय दक्षता समिती स्थापन, कॉपी बहादरांवर आता ड्रोनची नजर. मुंबई, 9 जानेवारी 2026. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळामार्फत घेण्यात येणाऱ्या इयत्ता 10वी आणि 12वीच्या परीक्षा अधिक पारदर्शक, सुरक्षित आणि कॉपीमुक्त वातावरणात पार पाडण्यासाठी राज्य शासनाने आज एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय जारी केला आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने या परीक्षांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी एक स्वतंत्र राज्यस्तरीय दक्षता समितीचे गठन केले आहे. हा उपक्रम गैरप्रकार रोखणे, शैक्षणिक प्रामाणिकता वाढवणे आणि राज्यभरातील विद्यार्थ्यांसाठी निष्पक्ष व्यासपीठ तयार करण्याच्या उद्देशाने आहे. परीक्षांमधील अनियमिततेच्या वाढत्या चिंतेतून हा निर्णय घेण्यात आला असून तो महाराष्ट्रातील शैक्षणिक मूल्यमापनासाठी नवीन मानदंड प्रस्थापित करेल अशी अपेक्षा आहे. प्रमुख वैशिष्ट्ये आणि उपाययोजना. राज्यस्तरीय दक्षता समितीचे स्वरूप. शिक्षण आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली ही समिती कार्यरत राहील. यात महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचे अध्यक्ष, विशेष पोलीस महानिरीक्षक, अतिरिक्त विभागीय आयुक्त आणि विविध शिक्षण विभागांचे संचालक सदस्य म्हणून समाविष्ट असतील. ही बहुहितसंबंधी समिती परीक्षांच्या पवित्रतेचे संरक्षण करण्यासाठी समन्वय साधेल. कॉपीमुक्त अभियान. समितीला राज्यव्यापी कॉपीमुक्त अभियान राबवण्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. यात गैरप्रकार रोखणे आणि गुणवत्तापूर्ण शिक्षणाची संस्कृती रुजवण्यासाठी विद्यार्थी आणि पर्यवेक्षकांना नैतिक पद्धतींबाबत शिक्षित करण्याच्या सक्रिय उपायांचा समावेश आहे. ड्रोन आणि सीसीटीव्हीची प्रगत देखरेख. उच्च जोखमीच्या ठिकाणी गैरप्रकार रोखण्यासाठी संवेदनशील आणि असुरक्षित परीक्षा केंद्रांवर कॅमेरा असलेल्या ड्रोनद्वारे हवाई देखरेख केली जाईल. याशिवाय या केंद्रांच्या सर्व खोल्यांमध्ये सीसीटीव्ही बसवणे अनिवार्य करण्यात आले असून जिल्हा प्रशासनाला थेट प्रसारण उपलब्ध होईल. कडक कायदेशीर कारवाई. परीक्षेतील गैरप्रकार करणाऱ्या, मदत करणाऱ्या किंवा प्रोत्साहित करणाऱ्या व्यक्तींवर महाराष्ट्र गैरप्रकार प्रतिबंधक कायदा 1982 अंतर्गत दखलपात्र आणि अजामीनपात्र गुन्हे दाखल करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. यामुळे त्वरित आणि प्रतिबंधक न्याय मिळेल. स्थळावरील सुरक्षा आणि भरारी पथके. प्रत्येक परीक्षा केंद्रावर देखरेखीसाठी भरारी पथके आणि स्थिर पथकांची नियुक्ती केली जाईल, ज्यात किमान एक महिला प्रतिनिधीचा समावेश अनिवार्य असेल. शिवाय परीक्षा केंद्राच्या 500 मीटर परिसरातील सर्व झेरॉक्स केंद्रे परीक्षा कालावधीत बंद राहतील, जेणेकरून अनधिकृत साहित्याचे स्रोत रोखता येतील. विद्यार्थ्यांच्या कल्याणावर लक्ष. या सुधारणांचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांना बाह्य व्यत्ययाशिवाय तणावमुक्त आणि शांत वातावरणात परीक्षा देणे हा आहे. बाह्य व्यत्यय कमी